ओबीसींचे खोटे दाखले घेऊन निवडणूक लढवाल तर जेलमध्ये पाठवू, सुधाकर घारेंचा विरोधकांना इशारा. पक्षातील नेत्यांचेही टोचले कान. खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यशवंतनगर येथील शिंदे गटाचे विभाग प्रमुख मनोज खंडागळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी बोलताना जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी पक्षातील नेत्यांना शिस्त पाळण्याचे आवाहन करत कान टोचतानाच ओबीसींचे खोटे दाखले घेऊन निवडणूक लढवाल तर जेलमध्ये पाठवू असा इशारा विरोधकांना दिला आहे. यशवंतनगर येथील शिंदे गटाचे विभाग प्रमुख मनोज खंडागळे यांनी ऋषिवन रिसॉर्टमध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत आपल्या दोनशेहून अधिक सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहत त्यांचा योग्य तो सन्मान कायम केला जाईल असा विश्वास घारे यांनी व्यक्त केला. मनोज खंडागळे यांचा प्रवेश म्हणजे फक्त ट्रेलर असून पूर्ण पिक्चर अजून बाकी असल्याचे सुधाकर घारे यांनी म्हटले आहे. पक्षातील नेत्यांना शिस्त पाळण्याचे आवाहन करत कान टोचतानाच ओबीसींचे खोटे दाखले घेऊन खोपोली नगरपालिकेची निवडणूक लढवाल तर थेट जेलमध्ये पाठवण्याचा इशारा सुधाकर घारे यांनी विरोधकांना दिला आहे.
मी पत्रकारांच्या सर्व सांगतो, जो ओबीसी असेल तो ओबीसीच्या माध्यमातून निवडणूक लढवील, जो ओपन असेल तो ओबीसी ओपनच्या माध्यमातून निवडणूक लढवील. पण जर कोणी खोटे दाखले आणले आणि खोटी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला तर त्याला मात्र खडी फोडायला पाठवील म्हणजे पाठवील, हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अनेक दिवस आता तुमचा स्वभाव सर्वांना सांभाळून गेला आहे. कोणी खोटे दाखले आणून ओबीसीच्या निवडणुका लढवल्यात, आता सुद्धा काही जण स्वप्न बघतायत, पण अशी चूक जर आता केली तर जेलमध्ये जाण्यापासून त्याला कोणीही वाचवू शकत नाही, हे आज मी या ठिकाणी शब्द देतो.
यावेळी ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, प्रवक्ते भरत भगत, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, सुरेखा खेडकर, मनीष यादव, वैशाली जाधव, शिल्पा सुर्वे, अंजू सरकार, शिवानी दळवी, अल्पेश थरकुडे, साजिद मालदार, निखिल पालांडे, तुकाराम साबळे, रमेश जाधव, महादू जाधव, कमाल पाटील, मोहन केदार, प्रशांत शेंडे, नवीन देशमुख, विनायक तेलवणे, सचिन पवार, प्रशांत जगे, भास्कर लांडगे, सचिन कर्णूक, तौफिक कर्जीकर, शिवा शिवचरण, वखार राजपूत यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.